नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, पवित्र पोर्टलद्वारे राज्यामध्ये 12,001 पदांसाठी पहिल्या टप्प्यामध्ये शिक्षक भरती होणार आहे, आपणा सर्वांना माहिती आहे. मात्र या 12,001 शिक्षकांची मित्रांनो पवित्र पोर्टलमध्ये शालार्थ सेवामध्ये, शालार्थ प्रणालीमध्ये या ठिकाणी जे वेतन आता होतं मित्रांनो शिक्षकांचं, ते शालार्थ प्रणालीमार्फत ऑनलाईन या ठिकाणी आतापर्यंत होत होतं. आतापासून ऑफलाईन चालू आहे आता सध्या, मात्र शालार्थ प्रणालीमध्येच सर्वांचं वेतन या ठिकाणी ऑनलाईन होणार आहे. मित्रांनो, या वेतन प्रणालीमध्ये येणे किंवा शालार्थ प्रणालीमध्ये येण्यासाठी हा शासन निर्णय या ठिकाणी महत्त्वाचं मार्गदर्शन करणारा आहे. आतापर्यंत जे प्रस्ताव होते शालार्थ प्रणालीमध्ये समाविष्ट करण्यासाठी शिक्षकांचे, ते सर्व प्रस्ताव या ठिकाणी 4 शिक्षण संचालकाकडे विभागून देण्यात आलेले आहेत आणि 22/5/2018च्या शुद्धीपत्रकान्वये त्या संदर्भात निकाली काढण्यासंदर्भात विशेष कृती दलाची आवश्यकता नसल्याचे शिक्षण आयुक्त यांनी कळविले आहे. आता बघा, प्रत्येक शिक्षकाला या ठिकाणी शालार्थ क्रमांक मिळणार आहे आणि तो क्रमांक बघा, त्याचा प्रस्ताव ज्यावेळेस शिक्षक हजर होतील शाळेवर, संस्थेवर किंवा जिल्हा परिषदेवर, खाजगी संस्थेवर झाल्यानंतर मित्रांनो शिक्षणाधिकारी किंवा शिक्षण निरीक्षक यांनी दिलेल्या वैयक्तिक मान्यतेबाबत त्याच विभागातील शिक्षण उपसंचालक शालार्थ प्रणालीमध्ये नाव समाविष्ट करण्याबाबत निर्णय घेतील. त्यानंतर बघा, पवित्र पोर्टलद्वारे नियुक्त होणाऱ्या शिक्षकांचे नाव संबंधित जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक हे शालार्थ प्रणालीमध्ये नाव समाविष्ट करतील आणि त्याद्वारेच मित्रांनो आपल्याला त्यानंतर वेतन मिळणार आहे, जे काय असेल ते. अशा पद्धतीने मित्रांनो हा पवित्र प्रणाली संदर्भात या ठिकाणी विशेष शब्द वापरून पवित्र प्रणाली संदर्भातील जे शिक्षक रुजू होणार आहेत किंवा हजर होणार आहेत त्या संदर्भातील वेतनाच्या ज्या काही बाबी आहेत त्या पूर्ण करण्यासाठी अगोदरच मित्रांनो शालार्थ प्रणाली संदर्भात हा महत्त्वाचा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने निर्णय काढलेला आहे, म्हणून यावरती व्हिडिओ बनवला. अशाच महत्त्व शैक्षणिक अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल चिन्ह दाबा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, इतरांच्या माहितीसाठी शेअर करा. धन्यवाद.